धनगर समाज बांधवांच्या आरक्षणासाठी दक्षिण सोलापूर येथील अशोक देवकते यांनी दिला जाहीर पाठिंबा. धनगर समाज बांधवांनी आरक्षणासाठी पंढरपूर येथे राज्यव्यापी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी दक्षिण सोलापूर येथील काँग्रेस पक्षाचे कट्टर समर्थक तथा सोलापूर जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम विभागाचे माजी सभापती अशोक देवकते यांनी पाठिंबा दिला आहे.
राज्यव्यापी मेळाव्यास ज्यांनी आता उपोषण उपोषण बसलेले आहे, ते आमचे सहकारी, आमचे समाज बांधव दीपक बोराडे, माननीय माऊली हळवलकर, गणेश केसकर, योगेश सराफ, यशवंत गायके व सर्व उपस्थित महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधव, उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर धनगर समाजाला आरक्षण मिळावं गेल्या 10 वर्षापासून आपला समाज मागणी करत आहे, परंतु या मागणीकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. भाजप सरकारने या ST मध्ये अनुसूचित जमातीमध्ये समावेश केलेला आहे. हा धनगर समाजावर फार अन्याय करणार आहे. खरं तर धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज आहे, परंतु अनेक आपला समाज 2 समाज आहे, परंतु आपला समाज हा उद्योग असेल, व्यवसाय, उद्योग, व्यवसाय, शेती, सर्व व्यवसायामध्ये आपण काम केलं पाहिजे. कारण युनिटी is power असं म्हटलं जातं, एकी ही फार मोठी शक्ती आहे. जर आपण सर्वांनी एक मिळून संघर्ष केला तर निश्चितपणे आपला विकास होणार, आपला संघर्ष होणार आहे. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, समाजावर संघर्ष करा, हा मूलमंत्र आपण जोपासला पाहिजे.
मराठवाड्याचे नेते शिवराजी निळकंठचे गर्दे आणि आमचे सरपंच आवर्जून या ठिकाणी उपस्थित.
हा मूलमंत्र जोपासला पाहिजे.
चंद्रकांत देवकते 50 गाड्या घेऊन या ठिकाणी आलेत. आपल्या समाज बांधवाच्या वतीने मनापासून आभार.
म्हणून आपल्या सर्वांनी जे उपोषण त्यांचा खरं तर आज महाराष्ट्राला ज्यांनी दिशा दिली ते माननीय छत्रपती शिवाजी महामानव छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, तुळजापूरचे अंबाबा भवानी, अक्कलकोटचे स्वामी समर्थ या सर्वांना आम्ही अभिनंदन करतो. निश्चितपणे आपल्या समाजाचा मागणी सरकारने
जय बिरोबा गजडोल मंडळ घुलेनगर पालीव यांचा जाहीर पाठिंबा आणि बांधवांना विनंती आहे की पुढच्या बाजूला आपण गजडोलचा कार्यक्रम चालू करावा.
सरकारने समाजाला अंत पाहू नये व आमच्या
धन्यवाद.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीने मी राज्यव्यापी आंदोलनास उपोषण मी पाठिंबा व्यक्त करतो व परत एकदा सर्व मिळून आपण एकूण संघर्ष करावा व लवकरात लवकर आरक्षण मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया. आपण सर्वांनी एक मिळून प्रयत्न करू असेच मी या निमित्ताने मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
या.